राज ठाकरेंबद्दल एक वक्तव्य आणि Sanjay Raut थेट रुग्णालयात. ठाकरेंच्या युतीची चर्चा असतानाच राऊतांसोबत नेमकं घडलं काय, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या भेटी मागच्या काही दिवसात वाढलेल्या दिसतात आणि युतीबाबत स्पष्ट संकेत देत आहेत. गेल्या चार महिन्यात या दोघांची सात वेळा भेट झाली. पण ही युती फक्त ठाकरे बंधूंचीच असेल का, की महाविकास आघाडीत सुद्धा असेल? या चर्चा असतानाच माध्यमांशी बोलताना संजय राऊतांनी धक्कादायक दावा केला. राज ठाकरे यांना काँग्रेसला सोबत घेण्याची इच्छा आहे असं सूचक विधान केलं.
च्या माहितीसाठी एक ब्रेकिंग न्यूज दिली.
येस, तेच आम्हाला हवं.
स्वतः राज ठाकरे यांची इच्छा आहे
अरे वा, का म्हणता?
की आपल्याला महाविकास आघाडीतला घटक पक्ष असलेला काँग्रेसला सुद्धा सोबत घेणं गरजेचं आहे. ही त्यांची एक भूमिका आहे. त्याचा अर्थ निर्णय नाही. मी परत बघा मी काय म्हणतोय, कारण प्रत्येकाचं या राज्यामध्ये एक स्थान आहे. जसं शिवसेनेचं आहे, म्हणजे आमच्या बाळासाहेब ठाकरेंच्या, उद्धवजींच्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आहे, माननीय शरद पवार साहेबांचा आहे, डाव्या पक्षांचा आहे. तसंच काँग्रेस सुद्धा महाराष्ट्रातला एक महत्वाचा पक्ष आहे. काही निर्णय घेताना जसं शिष्टमंडळामध्ये काँग्रेसचा समावेश होणं गरजेचं आहे, ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे. ती राज ठाकरे साहेबांची सुद्धा आहे. त्याच्यामुळे तुम्ही जे प्रश्न विचारताय ते निरर्थक आहे.
तर आमच्या पक्षाच्या भूमिका आम्हीच मांडू असं म्हणत मनसेच्या Sandeep Deshpande राऊतांचा समाचार घेतला.
आमच्या पक्षाची भूमिका ही सन्माननीय राजसाहेब ठरवतात आणि सन्माननीय राजसाहेबच मांडतील आणि आमच्या पक्षाचे जे अधिकृत प्रवक्ते आहेत ते मांडतील, बाकी कोणी नाही. आता ह्याच्यापेक्षा स्पष्ट अजून काय सांगू तुम्हाला? आमच्या पक्षाची भूमिका आम्हीच मांडणार, दुसरं कोण कसं मांडेल मांडू शकेल? सन्माननीय राजसाहेबचं जे म्हणणं आहे ते आमच्या पक्षाचे अधिकृत प्रवक्ते मांडतील किंवा सन्माननीय राजसाहेब मांडतील, इतरांनी कोणी नाही. आणि यापुढेही आमच्या पक्षाची भूमिका आम्हीच मांडू, दुसरं कोणी नाही. मुळात असं कुठलंही काँग्रेसकडे प्रस्ताव आम्ही पाठवलेला नाहीये, त्यामुळे त्याच्या बोलण्याला काही अर्थ नाही ना. आम्ही जर कुठला प्रस्ताव पाठवला मग हर्षवर्धन सपकाळ साहेब बोलले तो गोष्ट वेगळी, असा प्रस्तावच आमच्याकडनं गेलेला नाहीये, त्यामुळे त्याच्याविषयी बोलायची काही गरजच नाहीये.
आता मुंबई महापालिका
काँग्रेस सोबत असण्यासाठी तुम्ही अनुकूल आहात का? तुमची भूमिका नक्की काय असेल? काँग्रेस सोबत असली पाहिजे का महाविकास आघाडीमध्ये?
मुळात मी तुम्हाला सांगितलं, या संदर्भातली जी भूमिका असेल ते सन्मान्य राजसाहेब ठाकरे ठरवतील आणि ते योग्य वेळी तुम्हाला सांगतील. आता हा विषय चर्चेचा नाहीये, त्यामुळे याच्यावर चर्चा झालेली नाहीये.
या सर्व घडामोडींनंतर आणखी एक नाट्यमय ट्विस्ट पाहायला मिळाला. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार Sanjay Raut यांनी राज ठाकरे यांना मेसेज करून आपण असं काही बोललोच नाही असं स्पष्टीकरण दिलं आणि या सर्व राजकीय गोंधळानंतर काही वेळातच Sanjay Raut यांच्या तब्येतीत बिघाड झाल्याची बातमी समोर आली. त्यांना अस्वस्थ वाटू लागल्यानं त्यांना उपचारासाठी फोर्टिस रुग्णालयात दाखल करण्यात आलं.
एका राजकीय विधानानंतर निर्माण झालेल्या वादानंतर राऊतांच्या तब्येतीची ही बातमी मात्र चिंता वाढवणारी आहे. तर याच विषयावर आमची कुणाशीही चर्चा सुरू नाही, दोन तीन दिवसात निर्णय घेऊ असं म्हणत महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला यांनी प्रतिक्रिया दिली आहे. या संपूर्ण प्रकरणावर आता तुमचं मत काय? राज ठाकरे आणि काँग्रेस एकत्र येऊ शकतात का? संजय राऊतांच्या विधानाचे नेमके पडसाद काय उमटतील? कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.